श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. कोणत्याही शुभ कार्याच्या आरंभी गणेशाला वंदन करावे लागते. 14 विद्या व 64 कलाचा तो स्वामी आहे. त्यामुळेच श्री गणेशा म्हणजेच सुरुवात असा अर्थ रूढ झाला आहे. श्री गणेश हा बुद्धीचा देवता आहे. म्हणून आज आपण कोणती सेवा करून घेतली आहे मुलांकडून ते तुम्हीच बघा आणि कमेंट करून सांगा.
सर्वं जगद्ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं स्वाहा. ऋतमस्मि सत्यमस्मि स्वाहा. अवत्वां वक्तारमो श्रोतारमो दातारमो धातारमो अनुचनो शिष्यमो पश्चात्तात् अवपुरस्तात् उत्तरार्धात् दक्षिणार्धात् अवपरार्धात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् स्वाहा.
आता येतं बघूया आता. हॅलो.
त्वमानंद ब्रह्ममय त्वं सच्चिदानन्दाज्योतिषो प्रत्यक्ष ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि स्वाहा. सर्वं जगत् ॐ गं स्वाहा. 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 ॐ गं स्वाहा.
अशा प्रकारे स्वामींनीच आपल्याकडून सेवा करून घेतलेली आहे आणि ती स्वामींच्या चरणी रुजू व्हावी अशीच प्रार्थना करते. या चतुर्थीस वरदा चतुर्थी, कुंद चतुर्थी, शांती चतुर्थी अशी विविध नावे आहेत. या दिवशी श्री गणेशाने श्री क्षेत्र काशी येथे धुंडीराज या स्वरूपात अवतार घेतला. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.